नमस्कार, मी दीपाली. आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे मस्त असा इन्स्टंट रवा डोसा बघणार आहोत. एकदम झटपट असा क्रिस्पी कुरकुरीत असा हा रवा डोसा तयार होतो. त्याच्याबरोबर मस्त अशी चटपटीत लाल चटणी देखील आज आपण आजच्या इथे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण सर्वप्रथम चटणी बनवणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा उडीद डाळ घालायची आहे. उडीद डाळ 1-2 सेकंद हलकीशी तेलावर परतून घ्यायची आहे. नंतर याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक,
एक लाल बेडगी मिरची टाकायची आहे.
कांदा एक टाकायचा आहे, थोडा मोठा मोठा चॉप करून अशा प्रकारे हलकंसं थोडंसं हे परतून घ्यायचं आहे. आता हे 1-2 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय कलर देखील थोडासा हलका बदलल्यासारखा दिसत आहे. नंतर याच्यामध्ये 2 टोमॅटो अशा प्रकारे मोठ्या साईजमध्ये कट करून टाकलेले आहेत. टोमॅटो देखील आपण छान असे याच्याबरोबर एक 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो पटकन छान असे भाजले जावेत यासाठी आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन नरम होतात. एक 3 ते 4 मिनटं हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाऊण चमचा हळद टाकून हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवून देणार आहोत. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित असं थंड होतं. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. मस्त अशी चटपटीत लाल चटणी आपण बनवणार आहोत. आता हे मिक्सरला आपण चटणी बनवून घ्यायची आहे. बनवलेली चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. अगदी बाहेर गाड्यावर जशी लाल चटणी बनते डोशाबरोबरची परफेक्ट तशी चटणी आज मी इथे तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. आता आपण डोशासाठी आपण जो रवा भिजवणार आहे तो म्हणजे त्याचं मिश्रण तयार करणार आहोत. इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्यापाशी मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घ्या. 1 कप रव्यासाठी इथे मी अर्धा कप दही वापरलेला आहे. नंतर त्याच कपाने 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता पाणी आपल्याला एकदम सगळं घालायचं नाही, जसं पाणी लागेल तसं तसं पाणी याच्यामध्ये आपण घालत राहायचं आहे. गाठी वगैरे बिलकुल राहू द्यायच्या नाहीत. तर इथे तुम्ही पाहू शकताय मला जसं पाणी लागेल तसं पाणी या मिश्रणामध्ये मी घालत आहे.
आता इथे मला पूर्णपणे 1 कप पाणी लागलेलं आहे. आता हे पाणी सर्व घालून हे मिश्रण एकसारखं छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यावर झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं हे रवा फुलण्यासाठी आपण साईडला ठेवून द्यायचा आहे. एक 10-15 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकताय रवा मस्त असा फुलला गेलेला आहे. मस्त असं आपण टाकलेलं पाणी दही रव्यामध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता याच्यामध्ये परत एकदा थोडंसं पाणी टाकून डोशाचं जसं मिश्रण असतं तसं मिश्रण आपण हे तयार करून घेणार आहोत. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, जसं आपल्याला डोशासाठी मिश्रण लागणार आहे त्याप्रमाणे हे मिश्रण करून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, चिमटभर सोडा टाकायचा आहे. ज्यावेळी आपल्याला डोसे बनवायचे आहेत त्याच वेळेला सोडा टाकायचा आहे, अगोदर टाकून ठेवायचा नाही. सर्व व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीचं हे डोशासाठीचं मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. आता आपण लगेच डोसे बनवायला घेणार आहोत. डोसे बनवायला घेण्या अगोदर पीठ एकदा तळापासून हलवून घ्यायचं आहे. गॅसवर मी इथे नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे. तव्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे. तवा छान असा गरम करून गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. तयार करून घेतलेल्या मिश्रणामधून एक पळी मिश्रण अशा प्रकारे तव्यावर सोडायचं आहे आणि हलक्याशा हाताने असे स्प्रेड करायचं आहे. ते आपोआप मस्त असं स्प्रेड होत राहतं. तुम्ही ते पाहू शकताय, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे स्प्रेड करायचं आहे. तर एक 3 ते 4 मिनटं झाल्यानंतर डोशाला वरून हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे डोशाला मस्त अशी चकाकीपणा येतो. आता पलटी करून घ्यायचा आहे डोसा. पलटी करून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडहून 1-2 मिनटं डोसा मस्त असा मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय दोन्ही साईडहून डोसा मस्त असा भाजून घेतलेला आहे. एखाद्या जाळीवर असा हा डोसा काढून घ्यायचा आहे, म्हणजे जी हवा असते ती निघून जाते. अशाच प्रकारे जे बाकीचे जे सर्व राहिलेले जे डोसे आहेत ते मी करून घेते. मिश्रण तव्यावर टाकून हलक्या हाताने असे स्प्रेड करायचं आहे आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवर डोसा मस्त असा क्रिस्पी आणि कुरकुरीत भाजला जातो. वरून तेल लावून घ्यायचं आहे. नंतर हा डोसा आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त असे पातळ असे आपले डोसे बनत आहेत. तव्याला देखील बिलकुल चिटकत नाहीत. दोन्ही साईडहून 1-2 मिनटं 1-2 मिनटं असे हे डोसे आपण मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले डोसे रव्यापासून बनत आहेत.
आता या डोशाबरोबर खाण्यासाठी बनवलेली मस्त चटपटीत लाल चटणी आणि डोसे असं हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर या डोशाला तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पीपणा आलेला आहे. आतून बाहेरून डोशाला मस्त अशी जाळी सुटलेली आहे. तुम्ही पण असे इन्स्टंट डोसे नक्की करा आणि कसे झाले मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
भेटूया अशाच एका छानशा रेसिपी.